Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आज तुम्ही कधी न ऐकलेली खूप छान गवळण आज बोलणार आहोत. घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला रे कृष्णा. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला रे कृष्णा. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. काय करावं बाई नंदाच्या पोरा, घोटाळा केला याने कामाचा सारा. काय करावं बाई नंदाच्या पोरा, घोटाळा केला यानं कामाचा सारा. पदर ओढोणी वेणी ओढी तो गजरा वेणीचा सुटला, पदर ओढोणी वेणी ओढी तो गजरा वेणीचा सुटला रे काना. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला रे कृष्णा. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. घागर घेऊनी पाण्यासी जाता, रस्त्यामध्ये उभे कसे राहता. घागर घेऊनी पाण्यासी जाता, रस्त्यामध्ये उभे कसे राहता. धिंगाणा घालूनी मस्ती करोनी घडा पाण्याचा फुटला, धिंगाणा घालूनी मस्ती करोनी घडा पाण्याचा फुटला रे काना.
चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला रे कृष्णा. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. संत सकुला कस लागल वेड, तिला लागली हरिनामाची ओढ. संत सकुला कस लागल वेड, तिला लागली हरिनामाची ओढ. पंढरपूरची यात्रा भरते आषाढी एकादशीला, पंढरपूरची यात्रा भरते आषाढी एकादशीला रे काना. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला. घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातलास रे किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला रे कृष्णा. चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, चुडा हातातील माझ्या फुटला, माझ्या फुटला, माझ्या फुटला. माऊली, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.